शुभ सकाळ सर्वांना, गोकुळ अष्टमीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
कोण आले?
कोण आलंय आज आमच्या घरी?
हो मामा.
यो मामा आलाय आज आमच्या घरी.
मामा ये. काय आणलंय म्हणा मामाला बनकी बोलती.
माखन आणि
आमचा नको काढू.
काय चाललंय? काय चाललंय?
चपात्या चालल्यात बाय.
कुठे?
हर्षू, आज सुट्टी काय तुला बी?
हम्म.
होय, सगळ्यांना आज गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. गोपाळ जन्माष्टमी, गोपाळकाला उद्या या ना, आज जन्माष्टमी या. श्रीकृष्ण जन्म आज.
खाऊ दे मला,
बघ की किती मोठं वड आहे. काळे वाळ तर नाही. हा, त्याच्याकडे त्याने मागितलेले.
आज पाऊस नाही, आज बंद झाला पाऊस. मग इकडं काय चाललंय साक्षीचं?
कोणाच्या?
काय खाती?
हा म्हणा, स्कूटीचा लय दिवस झाले घोटाळा झाला अगं.
होय हा.
कुणी आणलाय?
मामाने.
भरत मामाने आज वडापाव आणलाय.
बोलते
उडीद काढाय आलाय आज, काढायचाय उडीद.
भारी लागते.
पाऊस येतोय त्याच्यामुळे राहिला होता.
माझा नवरा मला म्हणे, तुला काय भूक करायचं काय म्हणून काय खरंच नाही.
आज जरा ऊन पडलंय.
हा, आता खाल्ल्या म्हणतो मला.
लय टाइम आहे. खा. काय नाही चाललं चपात्या म्हणा.
घालणारे मावशी भेण्या म्हणल्या.
आज हातग्याची फुलं, हे बघ, हातग्याची फुलं करायचे तर आणि दोडका करायचा आहे.
हदग्याची फुलं,
दोडका ती ते नाही का मी म्हणलं नव्हते आमची बहिणीचं दाखव ह्याच्यात.
दोडका चिरलाय.
ते आमचं मेहुणा वारलंय ना, ते काय ती मग आता बहीणला आली घेऊन आपल्या 2 दिवस सुखादुखासाठी आपले, त्याच्यामुळे मी रडू का मग? मग रडू नका.
बरं असतं.
हाय अगं.
ते नाही धरायचं.
चपाती.
ते तुला दाखव, नको दाखवू मला. मग
आणि ते कुठलं 12 रुपये किती, 15 रुपये किती ती?
मी लय करत काय एवढं चपात्या आणि तेवढंच करायला.
ते प्लेट घे, ते निळी घे, निळी. घे तुला घ्यायचं.
ती पाणी नाही सोडलं.
कामची बाग आहे ही. केळीचं झाड आहे, चिकू आहे.
त्यांनी दोन वडा दोन पाव ऑर्डर.
कशी वाटते बाग कमेंट करून सांगा.
हा, एक वडा आणि दोन पाव त्याला मग बिकू बिकू नको विरजो.
हम्म.
जायचं कुठं जायचं यायचं तिकडं मला काय जायचं यायचं तिकडं तर वाटतं की न्या आली तरच जायचं.
वडापावचा बेत चाललाय.
पप्पा कुठे गेले तर?
पप्पा आव काय झालंय, उडी आलाय काळा आणि तो पाऊस तो लगेच येतोय, ढंबारतोय आबाळ की लगेच पाऊस येतोय. काय सांगायचं, या पावसाने ते याड लावले, नको नको केले बघा. आणि आज कृष्ण जन्म आहे, त्याच्यामुळे पाऊस तर येणारच आहे कंपल्सरी, त्याच्यामुळे काय वांदाच नाही. पण मामांना म्हणलं नका जाऊ, तर मामा गेल्यात मशीन बघायला.
हम्म.
मशीन बघायला गेल्यात, उडीद करायचं या त्याच्यामुळे.
शाळा आहे आज?
हा.
आम्हाला सुट्टीच आहे.
गौरी गेलती आता, काल गौरी गेलती बारामतीत. काल काय म्हणले, बंदच होतं सगळं. काल रोहित दादाचा कार्यक्रम बी होता इकडं रक्षाबंधनचा.
हम्म.
तिकडं बी बघितलं, गेलो कर्जतला. मामाने वडापाव आणला आणि मामाच खातोय.
<laughs> मग काय काका खाईन का?
<laughs>
मग कोण खायचं?
चाललाय स्वयंपाक.
साक्षी खाते का?
मग तू नाही खायचं?
काला.
खायचं.
खायचा आहे की.
आका खा मग.
तर बाय सर्वांना.
मी लाटते काय आका, मी लाटते चपात्या.
कसा वाटला छोटासा व्हिडिओ ते कमेंट करून सांगा.
नाही.